Vasai Virar महापालिका निवडणुकीच्या प्रचाराला आता चांगलीच धार चढली आहे. सर्वच राजकीय पक्षांचे उमेदवार डोअर टू डोअर प्रचारासह सोसायटी मीटिंग्सवर भर देताना दिसत आहेत. अशा वातावरणात प्रभाग क्रमांक सोळा मधून बहुजन विकास आघाडीचे उमेदवार Dhananjay Gavde आणि Shekhar Bhoir यांनी आक्रमक प्रचार करत आपली उपस्थिती ठळकपणे दाखवून दिली आहे. प्रभाग क्रमांक सोळा मध्ये नोकरदार वर्ग मोठ्या प्रमाणात असून बहुतांश नागरिक मुंबईत कामानिमित्त ये जा करणारे आहेत. ही बाब लक्षात घेऊन गावडे आणि भोईर यांनी सायंकाळनंतर होणाऱ्या कॉर्नर मीटिंग्स आणि सोसायटी मीटिंग्सवर विशेष लक्ष केंद्रित केले आहे. कामावरून परतलेल्या नागरिकांशी थेट संवाद साधत ते आपल्या विकासाचा दृष्टिकोन आणि मागील कामांचा लेखाजोखा मतदारपर्यंत पोहोचवत आहेत. सायंकाळनंतर नागरिक अधिक वेळ देऊ शकतात, त्यामुळे थेट संवाद साधता येतो आणि आपले म्हणणे प्रभावीपणे मांडता येते, असा विश्वास उमेदवारांनी व्यक्त केला आहे. या प्रचार पद्धतीमुळे नागरिकांकडून सकारात्मक प्रतिसाद मिळत असून प्रभाग क्रमांक सोळा मधील राजकीय वातावरण अधिकच तापत असल्याचं चित्र दिसून येत आहे.
प्रचारासाठी सोयीस्कर म्हणजे संध्याकाळपासून ते रात्री दहापर्यंतचा जो वेळ आहे हा सोयीस्कर भेटतो. यावेळी सर्व कर्मचारी वर्ग जो आहे तो कोणी कामावरून येतो, कोणी व्यापारासाठी मुंबईला जातं, कोणी बाहेर जातं, यावेळेस सर्व हा वर्ग भेटतो आपल्याला. आणि हा माझा जुनाच प्रभाग असल्यामुळे नटराज आणि योगेश्वर इथले सर्व पदाधिकारी आहेत, हे सर्व एक ऋणानुबंध असल्यामुळे प्रचार करण्यासाठी हा वेळ आम्हाला व्यवस्थित जातो, सोपा जातो.
काय वाटतं, कसं प्रचाराची अ, अ, दिशा आहे, लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
लोकांचा प्रतिसाद चांगला आहे. याचं कारण असं आहे की स्थानिक उमेदवार आहे, स्थानिक पार्टी आहे, त्यामुळे त्या लोकांना लोकांशी कनेक्टेड उमेदवार आहेत, लोकांशी कनेक्टेड पार्टी आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्थानिक जमिनीवरचे जे इश्यू आहेत हे इश्यू ही पार्टी रेज करते. कोणताही ही निवडणूक जी आहे, मी मगाशीच म्हटलं की गटर आहे, रस्ते आहेत, तुमच्या सार्वजनिक आरोग्य असेल, स्ट्रीट लाईट असतील किंवा इतर या गोष्टींशी निगडीत असणारी आहे आणि या मुद्द्यांवर काम केलेला हा पक्ष आहे. मागील पस्तीस वर्ष हा पक्ष काम करतो या मुद्द्यावरती, त्यामुळे हेच आम्ही लोकांसमोर घेऊन जातोय.
या प्रभागामध्ये शिवसेना भाजपाची युती झाली असेल तरी दोघेही आमने सामने ठोकले, त्याचा कसा फायदा मिळाला आपल्याला?
फायदा शिवसेना भाजप युती जरी झाली असती तरीसुद्धा बहुजन विकास आघाडीचाच पॅनल इथून निवडून येणार आहे. याची तुम्हाला येणाऱ्या काही दिवसात जेव्हा रिझल्ट लागेल तेव्हा आपल्याला हे निदर्शन असेल.